रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अक्कलकोट येथील सर्व हिंदू मुस्लिम बांधवाच्या श्रद्धास्थान असलेल्या हजरत शेख नूर बाबा यांच्या उरूस महोत्सवाचा उत्साह आणि भक्तिभावाने भरलेला माहोल यावर्षीही पाहायला मिळाला. प्रत्येक वर्षाप्रमाणेच यंदाही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ व विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या सहकार्याने भाविकांना गोड प्रसाद व फळाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि प्रसाद वाटप अमोलराजे भोसले यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी नगरसेवक उत्तम गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, काँग्रेस तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, RPI तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे तसेच सामाजिक कार्यकर्ते उमर नायकवाडी, मैनुद्दीन कोरबू, नन्नू कोरबू, शाकीर पटेल, आझम शेखजी, इरफान कोरबू आदी मान्यवर उपस्थित होते. यासोबतच नायकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीने आयोजित भव्य चादर मिरवणुकीचे उद्घाटनही करण्यात आले. या मिरवणुकीत भैया नायकवाडी, वाहिद नायकवाडी, सोहेल फरास, शकील नायकवाडी, सलीम शेख, बुडन कोरबू, युनुस शेख, दाऊद शेख, मुबारक कोरबू, सादिक बागवान, असलम कोरबू, बाबा नायकवाडी, इरफान शेख, इम्रान पठाण, खलील नायकवाडी, दाऊद मुजावर, कदीर नायकवाडी, शोएब कोरबू, नबीलाल नायकवाडी, शबाब मुजावर, एजाज नायकवाडी, तन्वीर सुतार, गौस शेख तसेच अन्य मान्यवर आणि नायकवाडी गल्ली यंग कमिटीचे सर्व सदस्य उत्साहाने सहभागी झाले. या प्रसंगी श्रद्धा, एकोपा, सामाजिक सौहार्दाचा अद्वितीय संगम पाहायला मिळाला. भक्तांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर होती, तर वातावरणात या हजरत शेख नूरबाबाच्या जयघोषांनी आणि उरूसच्या रंगांनी नवचैतन्य भरले होते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.